नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. जाता जाता या बायडेन प्रशासनाने काय म्हणतात ना, तसा नाच करून ठेवायचा आता बाकी ठेवलेला आहे. हे काळजीवाहू सरकार आहे, तेव्हा त्यांनी काही महत्वाचे निर्णय घ्यायचे नसतात असा एक संकेत असतो, प्रघात असतो. परंतु यांचं पोटदुखी अशी आहे की ह्यांची सत्ता जी आहे ती बायडेन यांच्या हातातून कमला हॅरिस यांच्या हातामध्ये जाणार नाहीये, ती सत्ता जाणार आहे ट्रम्प यांच्या हातामध्ये. आणि मग ट्रम्पनी जो काय धडाकेबाज कार्यक्रम ठरवलेला आहे आणि त्याची ते वारंवार वाच्यता करून दाखवतात आहेत, त्याच्यामध्ये त्यांना मुळात वेळच मिळू नये, त्यांना इतके बिझी ठेवा की ते ह्या मूळ कार्यक्रमाकडे वळू शकणार नाहीत, अशा पद्धतीचं सगळी रचना करण्यात येते आहे की काय अशी शंका यायला लागलेली आहे मित्रांनो. म्हणजे काय, तर समजा ट्रम्पनी ठरवलेलं असेल की भारताबाबतचं माझं परराष्ट्र धोरण हे आहे, रशियाबाबतचं हे आहे, तर ते त्यांना इम्प्लिमेंट करता येऊ नये, अंमलबजावणी त्याची होऊ नये, अशा दृष्टिकोनातूनच सगळ्या जागतिक फेरी कशा होत आहेत. आणि कुठून ना कुठून तरी ट्रम्प हे कायम आश्वासन देत आलेले आहेत की मला संघर्ष नको आहेत, मला युद्ध नको आहेत. आणि हे युद्ध नको, संघर्ष नको याची धास्ती घेतलेली आहे तिथल्या वेपन्स लॉबीनी. शस्त्रास्त्र बनवणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्यांना जास्त मोठी धास्ती आहे आणि त्यांच्याकडून ज्यांना मलिदा मिळतो त्यांना धास्ती आहे. तेव्हा तिकडचं अमेरिकेचे डीप स्टेट जे आहे ते जगामध्ये इतक्या ठिकाणी संघर्षाला सुरुवात करून ठेवतायत की ट्रम्प यांनी कितीही प्रयत्न केले तरी ती आग लवकरात लवकर ते विझवू शकणार नाहीत, अशी एकंदरीत परिस्थिती त्यांच्या हातामध्ये आहे मित्रांनो. अजून 40-45 दिवस आहेत आणि ते तुम्हाला आणि मला पण काढायचे आहेत, लक्षात घ्या. कमी असतील आता 40 दिवस उरले असतील, पण ही जी मनोवृत्ती आहे ही मनोवृत्ती अत्यंत घृणास्पद आहे. आणि तुम्ही म्हणाल की तुम्ही सांगताय खरे, पण काय एवढं कसला पुरावा आहे याला? तर तुम्हाला माहिती आहे की जेव्हा त्यांच्या हातामध्ये सत्ता होती, अगदी निर्विवाद सत्ता होती, तो तेव्हा त्यांनी बांगलादेश घडवून आणला. जाता जाता बांगलादेश घडला, शेजारचा म्यानमार आहे तिथे सुद्धा लष्करी बंड करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावर मी एक व्हिडिओ बनवलेला होता, सुदैवाने ते सगळं आटोक्यामध्ये आलं. दक्षिण कोरियावरती मी एक व्हिडिओ केलेला आहे, तिथे कसा सगळा गोंधळ घालून ठेवलेला आहे या लोकांनी, त्याच्यावरती मी बोललेली आहे. काल परवा अगदी सिरियामध्ये बशर अल असद यांना पळून जावं लागलं. बशर अल असद यांचं समर्थन आम्ही करत नाही, करण्याची गरज सुद्धा नाही. इथून ना तिथून कुठून तरी दहशतवादाला बढावा देणारे हे सगळे लोक आहेत, याच्याबाबत काहीही शंका नाही. परंतु बशर अल असद यांनी काही प्रमाणामध्ये तिथल्या स्त्रियांवरची हिजाब बंदी उठवलेली होती, स्त्रियांना शिक्षण मिळत होतं, तिथे नोकऱ्या मिळू शकत होत्या. ह्या सगळ्या याच्यातून आता सिरिया पुन्हा एकदा ढकलला गेलेला आहे तो कट्टरपंथी इस्लामी लोकांच्या हातामध्ये. आणि हे सगळं कशासाठी झालं हा प्रश्न तुमच्या आणि माझ्या मनात येतो. तुम्ही म्हणाल हे दक्षिण आशिया काय आणि ते मध्य पूर्व काय, सोडून द्या, त्याच्याबाबत तुम्हाला कशाला एवढी चिंता करायला पाहिजे. खरंय तुमचं म्हणणं, त्याच्याबाबत नाही मी चिंता करत, हे चार देश सोडून द्या तुम्ही. अहो पण जॉर्जियामध्ये काय चाललेलं आहे? जॉर्जिया हा देश असा आहे की त्या देशामध्ये सुद्धा अमेरिकेने ढवळाढवळ करायचं थांबवलेलं दिसत नाहीये. तिथे देखील काय झालं लक्षात घ्या, तिथे निवडणूक त्यांचा जो विरोधी पक्ष आहे त्या विरोधी पक्षांनीच आक्षेप घेतलेला आहे या सगळ्यावरती की आणि हे लक्षात घ्या, एक दुसरा समान दुवा काय आहे या सगळ्यामध्ये, त्याचाही तुम्ही थोडा, तर जॉर्जियामध्ये समान दुवा कसा आहे बघा तुम्ही, की भारतामध्ये सुद्धा अजूनही क्लेम्स केले जातात की इथलं इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन जे आहे त्याच्यामध्ये दोष आहेत आणि म्हणून विरोधी पक्ष निवडणुका हरतोय. बांगलादेशामध्ये तोच प्रकार केला की निवडणुकांमध्ये काळबेरं झालेला आहे, भ्रष्टाचार झाला आणि शेख हसीना या गैरमार्गाने, अवैध मार्गाने निवडून आलेले आहेत, त्यांचा विजय खरा नाही हे कारण दिलं गेलं. आणि आता जॉर्जियामध्ये सुद्धा तेच कारण दिलं गेलेलं आहे. 26 ऑक्टोबर रोजी त्यांच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुका ह्या वैध नव्हत्या, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला, सत्ताधारी पक्षांनी त्याच्यामध्ये काही ना काहीतरी काळबेरं केलं आणि ते निवडून आलेले आहेत. अशा पद्धतीचा भूमिका घेऊन तिथला विरोधी पक्ष हा रस्त्यात उतरला, तिथे आंदोलनं सुरू केली. खरं सांगायचं झालं तर त्या जॉर्जियाचा जो सत्ताधारी पक्ष आहे त्यांनी एक निर्णय घेतलेला आहे की 2028 पर्यंत युरोपियन युनियन मधून आपण मागे जायचं, त्यांचं सभासद राहायचं नाही. हा जो निर्णय जॉर्जियाने घेतला तो खरा जास्त त्यांना टोचतो आहे. आणि अशा पद्धतीने जेव्हा हे निदर्शक रस्त्यामध्ये उतरले आणि हिंसक कृत्या करू लागले त्यावेळेला सरकारला सुद्धा दखल घ्यावी लागली आणि त्या विरोधकांना त्यांनी तुरुंगात टाकले. त्यांचे जे ऑफिसेस आहेत, पार्टी ऑफिसेस, त्याच्यावरती रेड्स पडल्या, धाड घालण्यात आली आणि त्याच्यातून काही ना काही आक्षेपार्ह ज्या बाबी आहेत त्या सरकारच्या हातात लागलेल्या आहेत. तेव्हा जॉर्जियामध्ये सुद्धा वातावरण ठीक नाही, तिथे सुद्धा हे बंड जे आहे ते बंड कसं पुकारलं गेलंय लक्षात ठेवा तुम्ही. आणि जे सरकार युरोपियन युनियन मधून बाहेर पडायचा निर्णय घेतं ते अर्थातच सोव्हिएट रशियाच्या जवळचं सरकार आहे, सोव्हिएट रशियाच्या जवळचं सरकार आहे आणि म्हणून त्याच्यावर सुद्धा या सत्ता पालटाचं जे नाट्य रंगवलं जातंय त्याला सामोरं जाण्याची पाळी आलेली आहे. रुमेनियामध्ये परिस्थिती वेगळी नाहीये. मी एका व्हिडिओमध्ये कदाचित उल्लेख केला असेल, तो पूर्णपणे सांगायला पाहिजे. रुमेनियामध्ये राईट विंग निवडून आले म्हणजे काय, तर हे जे युरोपियन युनियन स्वतःला जे समजतात लिंबू पुरोगामी, हा त्यांचे तो जो पक्ष आहे, त्यांचा जो पक्ष आहे तो पक्ष सपशेल हरला, सपशेल हरला. आणि ज्याला यांची फार मोठी पॅट्रिऑटिक म्हणजे देशभक्त असलेले आणि स्वतः राष्ट्रवादी म्हणतो आपण ज्याला, किंवा स्वतःच्या देशाची संस्कृती आम्हाला तशीच्या तशी राखायची असं म्हणणारा जो पक्ष आहे त्याला निर्विवाद विजय मिळवून दिला जनतेने. मग काय केलं लक्षात घ्या तुम्ही, आता ह्याला कसं काय तुम्ही आव्हान देणार, तर विरोधी पक्ष हा कोर्टामध्ये गेला आणि तिथे त्या निवडणुकीला आव्हान देण्यात आलं. त्याच्यानंतर तिथला जो जज आहे, जज सुद्धा कसे असतात आपल्याला माहिती आहे, त्यांनी निर्णय दिला आणि त्यांनी निवडणूकच रद्दबातल ठरवून टाकली. तेव्हा रुमानियामध्ये आजचा जो संपूर्ण गोंधळ चालू आहे तो देखील हा अशाच पद्धतीचा गोंधळ आहे. सगळीकडे एक समान दुवा आहे की आम्ही निवडून येऊ शकत नाही ना, मग तुमची निवडणूकच मुळे अवैध आहे, ती निवडणूकच तुम्ही भ्रष्टाचारी मार्गाने आलेले आहात सत्तेवरती, तुमची निवड ही लोकांची निवड नाही. मारकडवाडीत काय होतंय, मारकडवाडीमध्ये तेच होत आहे. मारकडवाडी असेल किंवा आपले विरोधी पक्ष नेते जे आहेत लोकसभेमधले राहुल गांधी आणि त्यांचा पक्ष आणि त्यांचे पिट्टे, त्यांचे सहकारी पक्ष हे वारंवार हेच बोलून दाखवतात, त्यांचा विजय जिथे होत नाही तिथे ईव्हीएम वरती ते संशय घेतात. नांदेडमध्ये सुद्धा हेच झालं, 75 केंद्रांवरती महाराष्ट्रामध्ये व्हीव्हीपॅटशी तुम्ही आम्हाला टॅली करून दाखवा म्हणून सांगितलं गेलं. प्रत्येक केंद्रावरती संपूर्ण संख्या ही जशीच्या तशी असल्याचं लक्षात आल्यानंतर सगळ्यांची तोंड पडली, तोंड काळं झालं, खरं म्हणजे काळं फासून घ्या तुमच्या तोंडाला. अजूनही तुम्ही ईव्हीएम वरती शंका घेताय आणि त्याच्यावरती आक्षेप घेताय. तुम्हाला खुलं आव्हान दिलेलं आहे की ते मशीन जे आहे ते हॅक करताय तो दाखवा, तुम्ही प्रूव्ह करून दाखवा म्हणून सांगितलेलं आहे, सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये काही करता येत नाहीये. म्हणून ह्या सगळी नाटकपंची चाललेली आहे. आणि ही नाटकपंची जी आहे ती मी सांगितलं तसं रुमानियात झालेली आहे, जॉर्जियामध्ये झालेली आहे, बांगलादेशात तेच झालंय, दक्षिण कोरियामध्ये तेच झालेलं आहे, म्यानमारमध्ये मुळातच हुकुमशाही राजवट असल्यामुळे तिथे लष्करी बंड म्हणजे लष्करामध्ये फूट पाडून करण्याचा प्रयत्न केला. सिरियामध्ये बशर अल असद होते, त्यांच्या विरोधामध्ये कशा पद्धतीने लोक घुसवण्यात आले तुम्ही बघा. तेव्हा मला मान्य नाही ना, मग तो सत्ताधारी जो कोण असेल त्याला खाली खेचा, त्याला गादीवर बसण्याचा अधिकार नाही. कारण का, तर मी सर्टिफाय केलेलं नाहीये. मी कोण, तर ती अमेरिकन डीप स्टेट, बरोबर आहे ना. आणि ही डीप स्टेट काय करते, प्रत्येक ठिकाणी जो संघर्ष आहे, बांगलादेशामध्ये ट्रम्पनी बाजू कोणाची घेतली, तिथल्या हिंदूंची घेतली. तिथल्या हिंदूंची बाजू घेणारे एकमेव ट्रम्प आहेत. सिरियामध्ये सुद्धा आज ट्रम्प यांचं विधान आलेलं आहे की अमेरिकेचा आणि ह्याचा काहीही संबंध नाही, अमेरिकेने ह्याच्यामध्ये पडू नये म्हणून. परंतु ते आज बोलतायत, आज प्रशासन आहे बायडेन यांच्या हातात, डीप स्टेट ही बायडेनच्या हातामध्ये आहे, त्यांच्या प्रशासनाच्या हातात आहे आणि हे त्यांनी घडवून आणलं. हे सूर्यप्रकाशा इतकी स्वच्छ गोष्ट आहे. तेव्हा येणाऱ्या राष्ट्राध्यक्षाच्या मार्गामध्ये धोंडे कसे टाकायचे, त्याला आपली धोरणं राबवता येऊ नये अशी परिस्थिती निर्माण करायची, ह्याच्यासाठी त्यांच्या हातामध्ये भरपूर वेळ आहे मित्रांनो. अजून 30-35 दिवस आहेत, लक्षात घ्या तुम्ही. तर हे सगळं कशासाठी सांगितलं की हीच सगळी आव्हानं मोदींच्या समोर आहेत, हे लक्षात घ्या. एका बाजूनी मणिपूरमध्ये निदर्शनं करायची, दुसऱ्या बाजूनी बांगलादेशचे 4 जवान जे आहेत ते तुमच्या हद्दीत काय घुसतात आणि कशा तुमच्या गावामध्ये चाललेल्या गोष्टींना ते आक्षेप घेतात आणि मग काय करायचं, तर तुम्हाला उकसवायचा प्रयत्न चाललाय, चिथावणी द्यायचा प्रयत्न चाललाय, कर कर युद्ध सुरू कर, शांत बसू नकोस, संघर्ष नकोय. तुम्ही जेव्हा सांगताय ना की हे युद्धाचं युग नाहीये असं मोदी सांगतायत, परंतु त्या मोदींना खोटं पाडण्यासाठी काय काय केलं जाईल आज आपण सांगू शकत नाही. कदाचित काश्मीर असेल, कदाचित देशामधल्या उर्वरित भागामध्ये असेल, भीषण मोठे दहशतवादी हल्ले केले जाऊ शकतात, काहीही केलं जाऊ शकतं, कारण त्यांना मोदींना युद्धात खेचायचं आहे, त्यांना अशांतता निर्माण करायची आहे. आणि मोदीच का, जॉर्जिया का, रुमेनिया का, बांगलादेश का, याचाही विचार करा. ही सगळी शिक्षा कोणाला द्यायचं काम चाललंय, पुतीनना द्यायचं चाललंय काम. कारण पुतीन यांनी यांचा सपशेल पराभव केला, सपशेल पराभव केलेला आहे. सिरियामध्ये बशर अल असद हे आजपर्यंत मान्य करू आपण की पुतीन त्यांच्या मागे भक्कमपणे उभे होते म्हणून बशर असद यांची सत्ता चालू होती. पुतीन आज कमजोर झाले, निर्बल झाले, त्याच्यामुळे बशर अल असद यांना पदावरून हटवणं सोपं झालं, ही वस्तुस्थिती आहे. तेव्हा जे जे कोणी पुतीनच्या बाजूने उभे राहतील त्या त्या सगळ्यांना या संगीताचं जे आहे ते संगीत ऐकवलं जाणार आहे, मोदींनाही ऐकवलं जातंय. लक्षात घ्या, मोदी बोलत नसतील, आपलं सरकार बोलत नसेल, सूचित करत असेल आणि केलंय आपण सूचित, बरोबर ना. OCCRP वरती माझे 2 व्हिडिओ झाले आतापर्यंत, एक अनय जोगळेकर आणि चंद्रशेखर नेने यांच्या सोबत झाला आणि 2 मी कदाचित केले त्याच विषयावरती, वेगवेगळ्या दृष्टिकोनामधून त्याच्याकडे बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते OCCRP म्हणजे काय आहे, मोदी काय इशारा काय देत आहेत की तुम्ही भारतामध्ये सुद्धा राजवट बदलण्याचे प्रयत्न करताय. शपथा घेत होते इथे लोक. जूनला ज्या वेळेला निकाल जाहीर झाले आणि मोदी पंतप्रधान होणार हे उघड झालं, त्याच्यानंतर शपथ घेऊन सांगत होते डिसेंबर पर्यंत मोदी सत्तेवर राहणार नाहीत, बघा तुम्ही आम्ही काय करून दाखवतो म्हणून. त्या शपथा कुठे गेल्या माहिती नाही. इतके हे निर्भय झालेले होते. निर्भय बनो म्हणजे निर्भयच होते ते. बनो म्हणजे काय आणखी मला माहिती नाही, त्यांना काय हातात शेवटी बंदुका घेऊन कुठे जायचंय की काय कल्पना नाहीये, पण तसे ते निर्भयच आहेत. आणि हे सगळं नाटक सगळं चाललेलं आहे. निवडणुका हा एक मुद्दा, भ्रष्टाचाराचा मुद्दा, हे सगळे ती त्याला काय म्हणतात, तुम्ही एखाद्या फॅक्टरीत जाता की नाही तेव्हा त्याचा एक साचा बनवलेला असतो, त्याच्यामध्ये ते वितळलेलं प्लास्टिक जातं आणि त्या साच्याभर हुकूम सगळ्या गोष्टी बाहेर पडतात. समजा तुम्ही डबे बनवत असाल तर डबा एकाच आकाराचे साच्याप्रमाणे डबे कसे बाहेर पडत असतात, तसं त्या डीप स्टेटनी एक साचा बनवलेला आहे. माझ्या पसंतीचा नाही ना राजवट, घाल त्याला साच्यामध्ये आणि मग तिथून बाहेर टूल किट, त्याला म्हणतात टूल किट. टूल म्हणजे काय, ते यंत्र, ते यंत्र बनवलेलं आहे, त्याच्यामध्ये तुमचं चिपाड ऊस घालायचा, त्याचा चिपाड करायचा आणि बाहेर आणायचं. ही पद्धत आहे ती, तुमचं चिपाड करण्याची ही पद्धत जी आहे ती डीप स्टेटची आहे. आणि पुढच्या 30 ते 35 दिवसामध्ये ते कसे वागतील ह्याच्या पताका स्थानं म्हणतात, पावत्या म्हणा, काही असेल, ह्या एकामागून एक आपल्या हातामध्ये येत आहेत. आपल्याला एकच गोष्ट करायची, पुढचे 30 ते 35 दिवस मोदी सरकारच्या मागे भक्कमपणे उभं राहायचे. हे अशाप्रमाणे आचरट व्यवहार करणारे जे लोक आहेत त्यांच्यापासून 100 हात दूर राहा आणि जमेल तिथे तिथे त्यांचा कडवा विरोध करा. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्याबाबत कायम राहू द्या. नमस्कार.